बंद घर, झाड मोठे, ते पण पिंपळाचे. आणि हे बघा पक्षी, साळुंकी बघा, त्यांना कोणी रोखू शकत नाही. घर बंद असो सुरू, ओसाड असो वा गजबजलेला परिसर, पण झाड असेल तर पक्षी येणारच. बघा ती साळुंकी काय करते. हे बघा, तिकडे पण एक पक्षी दिसते, बारीक चिमणी आहे. अशा प्रकारे हे झाडाचं महत्व आहे बाबा. हे झाड जर नसले ना, प्रत्येक सजीव हा धोक्यात येईल आणि आलेला आहे. ह्या वर्षाची गरमी बघून प्रत्येक जीवाला असं वाटतंय, कासावीस होतंय. पाण्याविना सगळे जीव गावापासून, खेड्यापासून, गल्लीपासून बोळापर्यंत सर्व लोक हे परेशान आहेत. कारण मित्रांनो, पाणीच नाही. म्हणून BR पाटलाचं तुम्हाला सांगणं आहे, बाबा हो, झाडे लावा रे बाबा हो, तरच तुमचं भविष्य आहे, नाहीतर काही खरं नाही. झाड लावा, झाड जगवा. कोणत्याही एरियात तुम्हाला जमीन दिसली तर झाड लावा. शेताचा बांध असो वा बरड जमीन असो, नदी किनारा असो, सगळीकडे झाडेच झाडे लावा. हे बघा, झाड बघितल्यावर कशी ती साळुंकी मंजूळ आवाजात बोलत आहे, कारण तिला झाड पाहिजे, सावली पाहिजे, गारवा पाहिजे. नुसतं तिलाच नाही पण प्रत्येक जीवाला. तर बाबा हो, काहीतरी करा आणि आपला हा परिसर हरितमय करा की जेणेकरून आपलं स्वास्थ्य चांगलं राहील, सर्व सजीव हे वास्तवाला राहतील आणि ही जी सृष्टी आहे ती हिरवळीने बहरेल आणि गारवा देईल. दरवर्षी वेळेवर पाऊस पडेल आणि पाऊस पडला म्हणजे सगळं काही, सगळे धरणं, नद्या, तळे, विहिरी सगळ्यांना पाणी येईल आणि माणसाचं आणि जीवांचं जे परेशानी आहे तीच नष्ट होईल ना, सगळे सुखकर अनुभव घेतील. ओके, चला तर धन्यवाद.